नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
भारतीय क्रिकेट संघ पाहण्यासाठी जमलेल्या लाखो क्रिकेट चाहत्यांच्या गर्दीमुळे अनेक चाहत्यांची प्रकृती बिघडली. T20 विश्वचषक जिंकल्यानंतर टीम इंडियाचे स्वागत करण्यासाठी मुंबईतील मरीन ड्राईव्ह इथं विजय परेडचं आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये लाखो क्रिकेट चाहते जमले होते. या विजयाच्या सेलिब्रेशनने काही चाहत्यांना त्रास झाला. भारतीय क्रिकेट संघ पाहण्यासाठी आणि खेळाडूंचे स्वागत करण्यासाठी मरीन ड्राईव्हवर जमलेल्या क्रिकेट चाहत्यांच्या गर्दीत अनेकांना आरोग्यविषयक समस्यांना सामोरे जावे लागले. काही क्रिकेट चाहते जखमी झाले तर काहींना श्वास घेण्याचा त्रास झाला. किमान 10 जणांना जवळच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. मुंबई पोलिसांनी सांगितले की ज्या चाहत्यांना रुग्णालयात दाखल करावे लागले त्यांच्यापैकी अनेकांना फ्रॅक्चर झाले होते आणि इतरांना श्वास घेण्यास त्रास होत होता. मुंबई पोलिसांनी सांगितले की जवळच्या सरकारी रुग्णालयात GT hospital इथं उपचारासाठी नेण्यात आलेल्या 10पैकी 8 जणांना काही वेळाने घरी सोडण्यात आले. 2 जणांना उपचारासाठी दाखल करण्यात आले. मरीन ड्राईव्हवर 3 किलोमीटरच्या पट्ट्यात जमीन दिसत नव्हती. क्रिकेट चाहत्यांना फक्त निळा सागर दिसत होता. विजय परेडनंतर भारतीय क्रिकेट संघ वानखेडे स्टेडियमवर पोहोचला तेव्हा हजारो चाहत्यांनी खेळाडूंचं जोरदार स्वागत केले. मुंबई क्रिकेट असोसिएशनने वानखेडे क्रिकेट चाहत्यांना मोफत प्रवेश दिला होता.